शांतम सच्चिदानंद विग्रह पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंदी वल्लभम श्री ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मजित कला वैकुंठवासी दामोदरराव पुंडलिकरावजी थोरात पोलीस पाटील एवं जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे सचिव. वस्तुस्थितीनं या कुटुंबाचं कमी अधिक बावीस वर्षापासून असलेलं माझं नातं या कुटुंबामध्ये प्रामुख्यानं आताच म्हटल्याप्रमाणे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विकन तयाचा हरिख वाटे देवा. सात्विक कुटुंब परमार्थाच्या बाबतीमध्ये आमच्या चंद्रभागाबाई असतील आणि दामोदरराव या जोडीनं तितक्याच आदर बुद्धीनं परमार्थ केला. परमार्थ ही चीजच अशी आहे ज्याच्यातलं काही वाया जात नाही त्याचं नाव परमार्थ. आजीवन केलेली परमार्थिक सेवा आणि वस्तुस्थितीनं यांच्या सात्विकतेचा परिपाक की पोटाला एक कीर्तनकार उत्कृष्ट असा कीर्तनकार पोटाला यावा हीच त्यांच्या जीवनभर केलेल्या सेवेचं प्रमाणपत्र आहे. वैजनाथ महाराजासारख्या रत्नाला जन्माला घातलं. त्यांचे दोन्ही दुसरे गजानन आणि उद्धव दोन्हीही चिरंजीव तितके सात्विक आहेत. या कुटुंबामध्ये आता सांगितल्याप्रमाणे एक मुलगी आणि त्यांचे तीन मुलं सुनीता लोथे. या सबंध परिवाराला मी अगदी अंतःकरणातून जवळून ओळखतो. वस्तुस्थितीनं परमार्थिक सेवा जीवनभर केल्याचा परिपाक आहे. शेवटच्या क्षणाला दामोदरराव यांनी रामकृष्णारी नामाचं चिंतन, मला पहिला रात्री एक वाजता फोन आला की गुरुजी अशी अशी थोडी स्थिती बिघडली. माझ्या लक्षात आलं, मी एका शब्दात सांगितलं फक्त रामकृष्ण हरी नामजप बंद पडू देऊ नका.
आणि बारीबारीनं प्रत्येक जण म्हणत राहा. त्याचा असर असा की दामोदरराव यांनी देखील म्हणणारा बरोबर रामकृष्ण हरी म्हणणं चालू केलं. शेवट सकाळी शरीर सुटेपर्यंत, प्राणज्योत मालवीपर्यंत रामकृष्ण हरीचा जप कायम कानाजवळ गुंजारणवर राहिली. अंतकाळी ज्याच्या नामाले मुखान तुका म्हणे सुखा पार नाही, किंवा यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः, या उक्तीप्रमाणे किंवा या भगवंताच्या शब्दाप्रमाणे शेवटचा श्वास प्रभू चिंतनात सुटला. हेच त्यांच्या जीवनभर केलेल्या प्रामाणिकपणे सेवेची पावती आहे. सामाजिक असेल, धार्मिक असेल, व्यावसायिक असेल, केलेल्या सेवेचे हे प्रमाणपत्र आहे. मी भगवान ज्ञानोबारायाच्या संत शिरोमणी नामदेवरायांच्या चरणी प्रार्थना करतो की वैकुंठवासी दामोदरराव पुंडलिकरावजी थोरात यांना प्रभू आपल्या पायाजवळ म्हणण्यापेक्षा आपल्या स्वरूपात बिनशर्त विलीन करीन करावी अशी प्रार्थना. वाणीला पूर्णविराम. हरिओम तत्सत.